कुठलं दडपण आहे हे सगळं प्रकरण तुम्ही बाहेर काढलं?
आम्ही मी स्वतः, माझा बाप, त्याचं नाव दासा दादा होतं, ते उभ्या आयुष्यात कधीच कोणाला घाबरला नाही आणि सुरेश धस कोणाच्याच बापाला भेट
की धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही असे वाल्मिक कराड आहेत. तुमचं थेट नाव अ, धनंजय मुंडेकडे इशारा आहे का?
नाही नाही, माझा इशारा तिकडे नाही, पान हलत नाही, परंतु या प्रकरणामध्ये ते असतील असं मला वाटत नाही. हे आका जे आहेत, आका मात्र त्याच्यामध्ये असतील हे शंभर टक्के खरं आहे.
पण धनंजय मुंडेंनी मान्य केलंय की तुम्ही जे आका म्हणताय ते त्यांचे जवळचे सहकारी राहिलेले आहेत आणि
हो हो त्यांचे सहकारी आहेत, परंतु या संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये मला वाटत नाही त्यांनी काही ऑर्डर सोडली असेल म्हणून, आणि जर सोडली असेल तर आकांच्या बरोबर आकांच्या आका सुद्धा जातील.
अटक कधी होणार आकाला?
हा,
आकाला अटक कधी होणार अण्णा?
आकाला आता आयजी आयजी आता त्याचे आयो राहणार आहेत, त्याच्यामुळं कोणी आका बाका चोका काहीही शिल्लक राहणार नाही.